देवगाव रंगारी फाट्यावरील पुलाजवळ छत्रपती संभाजी नगरहून मालेगावकडे कच्चे तेल घेऊन जाणारा भरधाव टँकर देवगाव रंगारी जवळील वळणावर नियंत्रण सुटल्याने उलटून रस्त्याच्या डाव्या बाजूला पडल्याने रस्त्यावर तेल पहावयास मिळत होते. झालेल्या अपघातात चालक गंभीर जखमी झाल्याची घटना शनिवार 21 रोजी दुपारी 1:30 वाजे दरम्यान घडली. याबाबत अधिक माहिती अशी की छत्रपती संभाजीनगर येथून 10 ते 12 हजार लिटर सरकीचे कच्चे तेल घेऊन टँकर क्रमांक ZJ 03 BT 4325 हा मालेगाव मनमाडकडे भरधाव देवगाव रंगारी मार्गे जात असताना वेळगंगा नदी पुलाच्या नजीक लक्की पॅकर्स जवळील वळणावर नियंत्रण सुटल्याने देवळी रस्त्याला 20 ते 30 फूट खाली उतरून उलटी झाला. माहिती मिळताच देवगाव रंगारी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप राजपूत यांच्यासह पोलीस कर्मचारी मधुकर लहाने, दिनेश कोळी, जगदीश बडेकर, ऋषिकेश पैठणकर, भाऊसिंग जारवाल आदीने घटनास्थळी धाव घेत गावकऱ्यांच्या मदतीने जखमी चालकास बाहेर काढून तात्काळ शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. या अपघातात टँकरचे मोठे नुकसान होऊन कच्चे सरकी तेल देवळी रस्त्यावर पसरले. हे बघून आजूबाजूच्या गावकऱ्यांनी मिळेल ते साधन घेऊन तेल भरून नेले. दरम्यान देवळी रस्तावर सदैव वर्दळी सुरू असते, तर शेजारीच असलेल्या अद्रक व्यापारी गोरख रावते यांच्या दुकानासमोर मोठ्या संख्येने मजूर काम करतात. सुदैवाने यात इतर कोणीही जखमी झाले नाही. महामार्गावर मार्गदर्शक बोर्ड लावण्यास ठेकेदारास विसर पडल्याने संबंधित अपघात झाल्याची चर्चा होत होती. या महामार्गाचे काम अत्यंत धीम्या गतीने सुरू असून रस्त्यावर मार्गदर्शक फलक नाही, रस्त्याच्या दुतर्फा व्हाईट पट्टे नाही, लासूर टी पॉइंटवर गतिरोधक उभारले, तेथेही पट्टे किंवा स्टिकर नाही. अनेकदा गंभीर अपघात झाले आहेत. दरम्यान अपघाताची देवगाव रंगारी पोलीस ठाण्यात नोंद घेण्यात आली आहे. ghodke News Chhatrapati.